नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की आरोग्य विभाग भरती दोन हजार चोवीस संदर्भात. बघा मित्रांनो, आरोग्य विभाग भरतीची आजची मोठी अपडेट या ठिकाणी आलेली आहे. संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अगदी फ्रीमध्ये तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकणार आहात. तर बघा, आरोग्य विभाग भरती संदर्भात काय मोठी अपडेट आहे ती आपण ह्या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, महाराष्ट्र शासन आरोग्य सेवा आयुक्तालय पुणे कार्यालयामार्फत काढण्यात आलेलं परिपत्रक आहे. दिनांक जर आपण पाहिलं तर बावीस मे दोन हजार चोवीस आहे. आता बघा, ह्या ठिकाणी प्रति कार्यक्रम प्रमुख आरोग्य सेवा पुणे सर्व, उपसंचालक आरोग्य सेवा प्रभारी मंडळ सर्व. आता बघा, ह्या ठिकाणी काय म्हटलेलं आहे विषय, गट क व ड संवर्ग सरळसेवा व पदोन्नती पदे, न्यायालयीन प्रकरणे, पदोन्नती प्रस्ताव इत्यादी बाबींचा आढावा बैठक या ठिकाणी घेण्यासंदर्भातचा या ठिकाणी हे परिपत्रक आहे. जर आपण पाहिलं तर बघा, उक्त विषयाच्या अनुषंगाने प्रामुख्याने गट क व ड संवर्गातील सरळसेवा व पदोन्नती पदांचा तपशीलनिहाय आढावा घेण्यासाठी तसेच न्यायालयीन प्रकरणे व अधीक्षक सेवा ज्येष्ठता व पदोन्नती प्रस्ताव इत्यादी बाबींचा आढावा घेण्यास्तव खालील वेळापत्रकानुसार बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. आता बघा, सोबत बैठक विषयी सूची जोडली असून दिनांक सत्तावीस पाच दोन हजार चोवीस व दिनांक एकोणतीस पाच दोन हजार चोवीस रोजी साडेदहा वाजता संबंधित कार्यालयातील प्रशासकीय अधिकारी, मुख्य प्रशासकीय अधिकारी यांनी अद्ययावत माहितीसह सॉफ्ट व हार्ड कॉपीसह उपस्थित राहावे. कार्यालयाचे नाव देण्यात आलेले आहे. बैठकीचा दिनांकसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर बघा, ह्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर बघा, जी काही बैठक आता ह्या ठिकाणी होणार आहे त्या बैठकीचे विषय कशा पद्धतीचे, तर गट क व ड पदभरतीनंतरची सरळसेवा पदोन्नती अद्ययावत माहितीसोबत विवरणपत्र टीप उपसंचालक आरोग्यसेवा यांनी संबंधित मंडळाच्या अधीनस्थ असलेल्या जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या कार्यालयातील गट ड पदांची अद्ययावत माहिती बैठकीच्या दिवशी सादर करावी. त्यामध्ये किती पदे भरली गेलेली आहेत, किती पदे बाकी आहेत या संदर्भाची संपूर्ण माहिती, त्याचबरोबर न्यायालयीन व लोकायुक्त प्रकरणांची सद्यस्थिती काय आहे या संदर्भाची संपूर्ण जी काही बैठक आहे त्या बैठकीमध्ये संपूर्ण या ठिकाणी तपशीलनिहाय माहिती घेतली जाणार आहे. आणि ही माहिती घेऊन या ठिकाणी किती रिक्त पदे आहेत ते रिक्त पदांच्या नुसार त्या ठिकाणी जी काही वेटिंग लिस्ट आहे त्या वेटिंग लिस्टमधून ही पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत. तर बघा, अशी महत्त्वाची बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. बैठकीची संपूर्ण तपशील देखील आपण पाहिलेला आहे. अपेक्षा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.